तणावमुक्त जीवनातून बाहेर येण्यासाठी आम्ही तुमच्यासाठी खास पर्यटन स्थळ व संपूर्ण माहिती घेऊन आलो आहोत. सूर्यमाळ हिल स्टेशन. सूर्यमाळ महाराष्ट्रातील एक थंड हवेचे ठिकाण आहे. हे खूपच लोकप्रिय आणि प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे. हिरव्यागार जंगलाने भरलेले हे निसर्गरम्य ठिकाण निसर्गप्रेमीसाठी स्वर्गच आहे. महाराष्ट्रातलेच नव्हे तर अनेक राज्यातून हे पर्यटन स्थळ पाहण्यासाठी बरेच पर्यटक येत असतात. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आणखी एका मनोरंजन व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमधून महाराष्ट्रातील सूर्यमाळ हिल स्टेशनबद्दल माहिती पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. हे महाराष्ट्रातील पालघर या जिल्ह्यात आहे. पालघर हा जिल्हा पर्यटनासाठी जगभर प्रसिद्ध आहे. हे पालघर शहरापासून 80 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. या पर्यटन स्थळाला म्हणावी तेवढी प्रसिद्धी मिळाली नाही म्हणून येथे खूपच कमी गर्दी असते. ज्या पर्यटकांना कमी गर्दी असलेल्या पर्यटन स्थळाला भेट द्यायची असेल तर हे उत्तम ठिकाण आहे. सूर्यमाळ हे हिल स्टेशन समुद्रसपाटीपासून 1800 फूट उंचीवर आहे. या ठिकाणी उंच टेकडीवरून तुम्हाला हिरव्यागार झाडांचे आणि चित्तथरारक दृश्य पाहायला मिळते. या ठिकाणी असलेल्या दऱ्यामुळे हे खूपच सुंदर दिसते. सूर्यमाळ हे पालघरमधील सर्वात उंच शिखर आहे. जून ते फेब्रुवारी या महिन्यात या ठिकाणाला भेट देण्यासाठी हा कालावधी उत्तम आहे. मित्रासोबत आणि कुटुंबासोबत वेळ घालवण्यासाठी हे उत्तम ठिकाण आहे. या ठिकाणी आपण अमलाजी अभयारण्य, धबधबे, देवबांध गणेश मंदिर अशा अनेक ठिकाणांना भेट देता येईल. आपण जर का या ठिकाणाला भेट देण्यासाठी जायचे असेल तर रेल्वेची उत्तम सोय आहे. या ठिकाणाजवळचे रेल्वे स्टेशन हे इगतपुरी आहे. तर पुणे शहरापासून हे ठिकाण 248 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. तर मुंबईपासून 123 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. अशी ही सूर्यमाळ हिल स्टेशनबद्दल माहिती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून अशाच नवनवीन पर्यटन स्थळाबद्दल माहिती आपल्यापर्यंत येत राहील. तोपर्यंत धन्यवाद.